नमस्कार, मी भागवत जोशी, BJ न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी किल्लारी कारखाना येथे आहे. आज आपण काही शेतकऱ्याशी गप्पा गोष्टी करणार आहोत. आज औसेकराच्या मनातला आमदार कोण हे आपण सदर चालू केलेले आहे आणि आपल्यासोबत आहेत काही शेतकरी बांधव. मला सांगा काका, या 15 वर्ष झालं हा कारखाना बंद होता, हे कोणी चालू केला
अभिमन्यू पवार साहेबांनी केला.
आणि हप्ता वगैरे व्यवस्थित मिळतो का?
हा, बिलकुल 100%.
मग काय सांगू शकाल अभिमन्यू साहेबांसाठी?
हा, बिलकुल. आमदार आमच्यासाठी सगळे चांगल्या गोष्टी करतात. शिवरस्ते, शेतरस्ते आणि प्रत्येक गावात अंतर्गत रस्ते, जिथं पाणी नाही, फिल्टर नाही, त्या गोष्टीला आमदार साहेबांनी फार लक्ष दिलं. प्रत्येक गावाला गरीब वाडी चांडा असू द्या.
मग आता तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
माझ्या मनातला आमदार अभिमन्यू पवार साहेब आहेत.
कशासाठी?
कशासाठी हा प्रश्नच येणार नाही. कामासाठी. कशासाठी काय?
ना मग तुम्ही सांगा ना, मग काय काम केले काय नाही,
हा काम काय, अंतर्गत रस्त्याची काम आहेत. ज्याला मागल त्याला शेततळ आहे, मागल त्याला शेड आहे, मागल त्याला घरकुल आहे, मागल त्याला सगळ्या गोष्टी आहेत. त्या गोष्टी हा बिलकुल.
म्हणून तुम्ही मतदान करणार?
मी मतदान करणार नाही, अख्खा तालुका करणार आहे.
काका नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, आजची सर्वसाधारण सभा झालेली आहे आणि हे कारखाना बंद पडलेला होता, किती वर्ष बंद होता आणि कुणी चालू केला याबद्दल काय सांगू शकाल आपण?
हम्म. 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 कारखाना बंद होता, चालू झाला. काय बंद अवस्थेत होता. आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार यांनी प्रयत्न करून हा कारखाना चालू केला. हे आमदार जर राहत नव्हते, हा कारखाना चालू होत नव्हता. थोडक्यात सांगायचं तात्पर्य, हे माणूस सोडला तर महाराष्ट्रातला कुठलाच व्यक्ती हा कारखाना चालू केला नसता, अशी माझी स्पष्ट मुलाखत आहे.
तुम्ही समाधानी आहात त्यावर?
समाधानी काय, मी इथला कर्मचारी आहे. 33 वर्ष मी या कारखान्यात नोकरी केला, रिटायर कर्मचारी आहे. इथला खडाना खडा शिवाजी पुतळ्यापासून कारखान्याच्या खाल्ल्या मोलॅसिस टँकपर्यंत मी इथला अनुभवी कर्मचारी आहे.
तुम्ही पाहू शकताय आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. मला सांगा, हा जर कारखाना उभा नाही राहिला असता तर आपले काय ह्याला राहू शकले असते, काय सांगू शकाल याबद्दल?
सगळ्यात वाईट अवस्था झाली असते शेतकऱ्याची. आणि ह्या भागामध्ये 3 तालुक्याचा कारखाना असल्यामुळे शेतकऱ्याचे ऊसाचं जे अतिरिक्त प्रमाण आहे ती दुसऱ्या कारखान्याला कोण घेऊन जात नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यावर येणारी अन्यायाची वेळ, त्याच्यामुळे या कारखान्याची अत्यंत चालू राहण्याची अत्यंत गरज आहे. त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये जी काय ऊस तोडणी लेबर आहेत जवळपास एका गाडीवर 20 म्हणजे त्याप्रमाणे 100 गाडीचे 2000 लोकांना रोजगार निर्मिती माननीय आमदार मान्य पवार साहेबांनी करून दिलेली आहे. त्याबद्दल या भागाच्या वतीनं मी आमदार साहेबांचा खूप खूप आभारी आहे. आणि असंच एक चांगलं जिल्ह्यामध्ये नावलौकिक व्हावं, या कारखान्याचं भविष्य चांगलं घडवणारे एकमेव नेते म्हणजे माननीय लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या माध्यमातूनच हे शक्य आहे. या कारखान्याच्या परिसरातील रस्ते असो, सभागृह असेल, मधले कामं असतील, कर्मचारी यंत्रणा असेल, सर्व घाणीचं सम्राट होतं या कारखान्यामध्ये, ती सगळी धुवून काढायला 2 वर्षे गेलीत. त्याबद्दल ह्या भागातल्या सर्व जे तरुणाला मिळणारे काम, रोजीरोटी त्याविषयीही महत्त्वाचं आहे. सुशिक्षित बेरोजगार मुलांना इथं कामधंदा मिळणे अत्यंत गरजेचं आहे. त्या हिशोबाने कारखाना चालू झाल्यानंतर नाही, समाधान आहे.
तुम्ही समाधानी आहेत त्या गोष्टी?
या बाजारपेठामध्ये इथं किल्लारी आणि किल्लारी कारखान्याच्या सेंटर पॉईंटमध्ये भरपूर कॉम्प्लेक्स आहेत. इथे येणारे बाजारपेठ मोठी आहे, 10-20 गावाचे लोक इथे येऊ शकतात. त्याच्यामुळं त्या सर्व दळणवळणाचं साधन एका चांगलं एक व्यासपीठ तयार करून देण्यासाठी औसा तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांनी केल्यामुळं हे दिवस चांगले येत आहे.
काका नमस्कार, कुठून आलात?
नमस्कार. मी तर सांगवी जिरी सांगवी एक.
बरं, मला सांगा, हा जो किल्लारीचा कारखाना होता तो काही दिवस बंद होता, 15 वर्ष बंद होता.
हा. हा.
हा कारखाना कोणी सुरू केलेला आहे?
ही शेतकऱ्याच्या कारखाना त्या राजकीय लोकांना बंद पाडले.
थोडा पुढे.
आणि शेतकऱ्याची धूळ गेले, मजुराची धूळ झाली, मजूर आई बहीण सोडून गेले पळून, इथं म्हातारी काय जेवण गेले मेले. ही कारखाना किल्लारीचा म्हणजे पतिवर्तन पवित्रा साहेब माकणी धरणापासून नदी अतर्ग्यापासून साखर हे 2 टन वाढ, 2 टनापेक्षा वाढ निघते. एवढं परिचय पवार साहेबांना आम्हाला माणूस केले, माणसात आणले, आमचं जेवण सगळं दुःखी केले. पवार साहेबाला आम्ही आयुष्यभर आम्ही करू.
आणि दुसरा असा एक माझा प्रश्न आहे, 2650 रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळाला का?
हा. हाय, होय, मिळाला साहेब. 2650 हप्ता मिळाला. गरिबाच्या अडचण झाली, कोणा लग्न पैसे दिले, आधी उचल दिले. तिच्या कसल्याही कारखान्याचं पवार साहेबाची तक्रार आमची नाही.
मला सांगा सर, आता काही दिवसावर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि मग तुमच्या मनातला आमदार कोण, कुणाला मतदान करताल?
हा हा. आमदार आम्ही ह्यालाच करणार. आमच्या आरसोड गाव आहे शिर्शी भागाचे, तेनगा तालुक्याचे. आम्ही आरसोड गावात आम्ही अभिनंदन ह्याचं करणार.
बर,
कारखाना चालला, पुन्हा मग ते एक वसू बंधारा तयार केली साहेबांना किल्ला यात्रेला. पुन्हा औसा शिर्शी तालुका केले. आम्हाला सुखदुःख आमचं पळते, तीच आमच्या आई वडील मायबाप आहेत.
आता तुमचं ठरलंय म्हणा की.
हा बिलकुल साहेब, काळ्या दगड रेग आहे साहेब. आमदार पवार साहेबच आमदार येणार.
काका नमस्कार, कुठून आलात?
नमस्कार नमस्कार. मी सरडी गावून आलो.
सरवडी.
हो.
आणि मग कशासाठी आलात तुम्ही?
इथं JB आहे म्हणल्यावर आलो.
बरं, मला सांगा, ही जीबी आहे, आज जीबीसाठी आलेला आहात आणि या कारखान्याबद्दल, कारखाना हा मग 15 वर्षे बंद होता आणि मग अभिमन्यू पवार साहेबांचं या कारखान्यासाठी काय योगदान आहे, काय सांगू शकाल?
हां हा. हां. पवारसाहेब ह्या कारखान्याचे प्रयत्न करून पैसे आणलेत आणि शेतकऱ्याची बिलं सुद्धा देणार आहेत आणि मशिनरी ओटी केली आणि कामगार सुद्धा कामाला लावलेत आणि चांगल्या प्रकारे काम केलेत. झाडा झुडपं लावून हे रोडचे समजा इकडे समजा करून व्यवस्थित केलेत. त्यांचे कारभार चांगल्या पद्धतीने चालला असं मला वाटते.
तुम्ही समाधानी आहात का?
मी समाधान आहे आणि मी सरडेगावचा कार्यकर्ता आहे कोळी समाजाचा आणि आमदार साहेबांच्या निवडणुकीबद्दल मी भयंकर मागे प्रयत्न केला, इथून भयंकर प्रयत्न करणार आहे. शिरशी भागातून निधी हात्रीबाची कोळी सर्व मतदान ह्यांना मी देणार आहे.
आता मला सांगा, औसेकरांच्या मनातला आमदार कोण, हा प्रश्न माझा तुम्हाला राहील, तर तुमच्या मनातला आमदार कोण आहे?
माझ्या मनातला आमदार हे पवार साहेब निवडून येणार, मी आता निवडून येणार, पण योगदान देणार आणि कोळी समाजाचं मतदान कसं की मी देणार. आणि आमदार साहेबाकडे मी सुद्धा उद्याच्या कार्यक्रम संपल्यानंतर जागा म्हणजे कोणी जागावाल्या दिल्या मला दिल्या बांधकामासाठी आमदार साहेबांनी मला शिफारस केलेली आहे BDO साहेबाकडे आणि त्यासाठी मी निधी मागायला जाणार आहे आणि आमदार साहेबांना पुढल्या काळामध्ये भरपूर सहकार्य करणार.
कुठून आला सर?
मी इथं जवळच एकोजी मुदगड म्हणून गाव आहे माझं, 4 किलोमीटरवर.
कशासाठी आला?
कारखान्याची जी बी आहे म्हणून मी कारखान्यात सभासद आहे, शेतकरी आहे.
तर मला सांगा, या कारखान्याचं 2650 रुपये हप्ता तुमच्या खात्यावर पडला का?
नाही, माझा ऊस नव्हता, कारण आतापर्यंत आमच्याकडं किल्लारी कारखाना आमचा हक्काचा बंद असल्यामुळं आमच्या माझ्यासारखे बरेचसे शेतकरी आहेत की ऊस लावायचं सोडून दिले होते त्यांनी, कारण ऊस आणि शेतकऱ्याची काय हेळसांड होलेली आमचं मला माहीत. आत्ता अशा पल्लवीत झाली की बंद पडलेला कारखाना, कारण आम्हाला माहीत नव्हतं, म्हणजे कुणालाही वाटत नव्हतं की हा कारखाना चालू होईल असं. पण हे जे आमदार अभिमन्यूजी पवार साहेब आहेत, हे अफलातून कार्यक्रम आहे यांचा, की अशक्य गोष्ट शक्य केलं करतात म्हणल्यासारखं कार्यक्रम आहे. यांनी बंद पडलेला कारखाना चालू केला. आता ऊस लावायचे आहेत आम्हाला, कारण आमच्याकडं एवढा ऊस राहायचा, पाणी भरपूर आहे, बोर आहे, विहीर आहे, सगळं आहे. पण का हक्काचा कारखाना बंद असल्यामुळे आम्ही ऊस लावायचं गेले 20 वर्ष झालं सोडून दिलं. आणि आता कारखाना लोकांच्या खात्यावर जे 2650 रुपयांनी काल काढलेला जे उर्वरित हप्ता आहे, त्याच्यामुळे लोकात म्हणजे एक समाधानाची हे आहे.
तुम्ही समाधान आहात?
हो, बिलकुल समाधान.
सर नमस्कार, कुठून आला सर?
नमस्कार. किल्लारी.
बरं, मला सांगा, हा जो कारखाना होता तो 15 वर्ष बंद होता आणि याला कुणाचं योगदान आहे, काय सांगू शकाल याबद्दल आपण?
खरं तर हा मागच्या 15 वर्षापासून अडगळीस पडलेला हा साखर कारखाना मागच्या बंद पडलेल्या अवस्थेमध्ये भयान अवस्था या कारखाना परिसराची व सर्व सभासदाची तारांबळ ह्या उद्देशानंच आजपर्यंत गाजलेला कारखाना माननीय अभिमन्यूजी पवार साहेबांच्या अथक प्रयत्नातून सभासदाचं हित जो डोळ्यासमोर ठेवून, शेतकऱ्याचं हित डोळ्यासमोर ठेवून, केंद्रस्थानी ठेवून हा कारखाना उभा करण्यामध्ये मोलाचं सहकार्य, सहभाग आणि खरं श्रेय अभिमन्यू पवार साहेबांना जात आहे.
मला सांगा सर, आणखी दुसरा प्रश्न असा राहील माझा, आता काही दिवसावर निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत, तरी तुमच्या मनातला आमदार कोण सांगू शकेल? काय कोण आहे आमदार?
एकंदरीत परिस्थिती पाठीमागच्या 5 वर्षाची आणि त्या अगोदरच्या एक 20 एक वर्षाची जर परिस्थिती पाहिली तर फरक समोरच दिसतोय, डोळ्यानं दिसतोय, अनुभवता येऊ शकतोय किंवा प्रत्येक सामान्य नागरिकाला समजण्याजोगं झालंय की आजचं भविष्य, उद्याचं भविष्य, आजचं हे चालू असलेली स्थिती यामध्ये फक्त अभिमन्यू पवार साहेबच यापुढील सुद्धा आमदार होऊ शकतात आणि तेही फक्त विकासाच्या जोरावर, की आणलेल्या योजनाच्या जोरावर, नागरिकाला पुरवलेल्या सुविधाच्या जोरावर आणि शेतकऱ्याला वेळोवेळी केलेल्या सहकार्याच्या जोरावर फक्त अभिमन्यू पवार साहेबच यापुढील सुद्धा आमदार औसा तालुक्याचे राहू शकतात.
असा माझा एक प्रश्न सर, विकास विकास म्हणता, आता तुमच्या तोंडून ऐकलं मी, असं एखादं काम सांगू शकाल का त्यांनी काय कोणतं काय काम केलेलं?
आमदार साहेबाच्या विकासाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर सुरुवातीच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांच्याकडे ज्यावेळेस सत्ता नव्हती त्या वेळेमध्ये जे सहकार्याची भावना आमदार साहेबांनी दाखवली ते खूप महत्वाचं आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आपला स्वतःचा आमदार निधी कुठल्याही मंडपाला, देवळाला किंवा त्रस्त ठिकाणी न देता फक्त शेतकऱ्यासाठी खर्च करणारा एकमेव आमदार महाराष्ट्रातील म्हणलं तर माननीय अभिमन्यूजी पवार साहेब आहेत. आणि त्यांच्याच माध्यमातून शेती रस्त्याच्या जे अडगळीस पडलेले रस्ते होते, जे अतिक्रमित रस्ते होते, ते सुरुवातीला अतिक्रमण काढून मातीकाम करण्याचं काम त्यांच्या आमदार निधीतून झालं. ते खरंच सर्व महाराष्ट्रातील सर्व आमदारांनी ते अनुकरण करावं किंवा त्या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन स्वतः शेतकऱ्यासाठी काय करू शकतो एखादा आमदार, हे उत्तम उदाहरण माननीय अभिमन्यूजी पवार साहेबांनी 288 आमदारासमोर ठेवलेलं आहे.